दोन हजार एकोणीसला इंग्लंडमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय वंशाच्या पंधरा खासदारांनी विजय मिळवला होता. यंदा मात्र ही कामगिरी डबल झाली आहे. इंग्लंडमध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत सव्वीस भारतीय वंशाचे खासदार निवडून आलेत आणि विशेष म्हणजे नवीन पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या मंत्रिमंडळात भारतीय वंशाच्या खासदार लिसा नंदी यांना महत्वाचं स्थान देखील मिळालंय. कोण आहेत हे सव्वीस खासदार ज्यांना इंग्लंडच्या जनतेनं कौल दिलाय आणि त्यांचं भारताचं नेमकं कसं नातं आहे हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. चौदा वर्षानंतर इंग्लंडमध्ये सत्तांतर झालं आणि या सत्तांतरामध्ये विद्यमान पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या कन्झर्वेटिव्ह पक्षाचा चांगलाच पराभव झाला. तर लेबर पार्टी अर्थात मजूर पक्ष सत्तेत आला असून या पक्षानं मात्र चारसो पार जात सत्तेवर आपलं वर्चस्व सांगितलंय. या पक्षाला चारशे बारा जागा मिळाल्यात, तर ऋषी सुनक यांच्या कन्झर्वेटिव्ह पक्षाला केवळ एकशे एकवीस जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे इंग्लंडच्या जनतेनं भारतीय वंशाच्या नेत्यांवर विश्वास टाकलाय आणि या निवडणुकीत भारतीय वंशाचे तब्बल सव्वीस खासदार विजयी झालेत. कन्झर्वेटिव्ह पक्षाचे नेते आणि इंग्लंडचे पंतप्रधान आणि मूर्ती दाम्पत्यांचे जावाई असलेले ऋषी सुनक यांनी यॉर्कशायरमधील रिचमंड आणि नॉर्थ लर्टन मतदारसंघातून विजय मिळवलाय. तर गुजराती वंशाच्या कन्झर्वेटिव्ह पक्षाच्या खासदार प्रीती पटेल विथम एक्स मधून विजयी झाल्यात. आंतरराष्ट्रीय विकास राज्य सचिवांसह विविध पदांवर त्यांनी काम केलंय. पटेल या दोन हजार दहा पासून मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. पंजाबी हिंदू पार्श्वभूमीतील एक प्रमुख राजकारणी गगन मोहिंद्र यांनी दक्षिण पश्चिम हार्टफोर्डशायरमध्ये आपली जागा सुरक्षित केली आहे. मोहिंद्र हे दोन हजार एकोणीस पासून कन्झर्वेटिव्ह पक्षाचे खासदार आहेत. मजूर पक्षाच्या नेत्या सीमा मल्होत्रा यांनी दोन हजार अकरा पासून चौथ्यांदा फेल्थम आणि हेस्टन मतदारसंघ राखून ठेवलाय. मल्होत्रा यांनी याआधी देखील मंत्रिपद भूषवलंय. व्हॅलेरी वॉज यांनी वॉल्सॉल मतदारसंघात पाचव्यांदा विजय मिळवलाय. दोन हजार दहा पासून त्या खासदार आहेत. नादिया विक्टोम ज्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये तेविसाव्या वर्षी युकेची सर्वात तरुण खासदार म्हणून इतिहास रचलाय. नॉटिंगहॅम पूर्वमधून त्या पुन्हा एकदा निवडून आल्या आहेत. तर युकेच्या पहिल्या महिला शीख खासदार म्हणून प्रीत कौर गिल या समोर आल्या आहेत. त्यांनी बर्किंगहॅम मध्ये कन्झर्वेटिव्ह पक्षाचे अश्वीर संघाचा पराभव केलाय. ही जागा दोन हजार सतरा पासून त्या सांभाळतायत.
या व्यतिरिक्त युकेच्या संसदेच्या सभागृहात निवडल्या जाणाऱ्या इतर भारतीय वंशाच्या कामगार खासदारांमध्ये नवेंदू मिश्रा, जस अटवाल, बॅगी शंकर, सतवीर कौर, हरप्रीत उप्पल, वीरेंद्र ज्यूस, गुरिंदर जोसन, कनिष्क नारायण, सोनिया कुमार, सुरीना ब्रेकनब्रिज, किरत एंटविसल यांचा समावेश आहे. जीवन संदेर, सोजेन जोसेफ आणि मुरिना विल्सन यांचा देखील या सगळ्यांमध्ये समावेश आहे. एकूणच ब्रिटनच्या राजकारणावर आता भारतीय वंशाच्या राजकारणांचा चांगला एकूणच ब्रिटनच्या राजकारणावर आता भारतीय वंशाच्या राजकारण्यांचा चांगलाच प्रभाव दिसून येतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.